आता राज्याचे दोन मंत्री बारामतीत बसवते, लोकांच्या मुलाखती घेतात, लोकांना सांगतात तुम्ही इकडे जा तिकडे जा, त्याला दम द्या, ऐकत नसलं आम्हाला सांगा. ते मंडळी येऊन सांगतायत मला की तुम्ही चेअरमन व्हा, 5 वर्ष राहा. आमचं 25 वर्ष झालं साखर कारखान्यात झगडा चालू आहे, त्याचं पॅनल आमचं पॅनल चालूच आहे, आम्हाला नवीन नाही, त्यांना नवीन नाही. आता त्याला का म्हणजे आम्हाला उडी वाढली, आमची गरज वाटते, आम्हालाच काय कळणार.
उपमुख्यमंत्री ajit pawar यांच्या उमेदवारीमुळे चर्चेत आलेल्या माळेगाव सहकारी साखर कारखान्याची निवडणूक ऐन रंगात आलेली आहे. येत्या 12 तारखेला आपले उमेदवारी अर्ज माघारी घेण्याची मुदत आहे. मात्र तरी सुद्धा दोन्ही पॅनलने आपले उमेदवार जाहीर केलेले नाहीत आणि अजितदादांना या कारखान्याच्या निवडणुकीमध्ये प्रत्यक्ष सहभाग घ्यावा लागला. त्याचं कारण असं की या भागात गुरु शिष्याची जोडी म्हणून चर्चेत असलेले chandrarao taware आणि ranjankumar taware आपल्यासोबत आहेत. अण्णा, Mumbai Tak खूप खूप स्वागत. काय सांगाल, कारखान्याची निवडणूक होतीये, तुम्ही पुन्हा सक्रिय झालेला आहात आणि अजितदादांनी स्वतः या प्रक्रियेमध्ये सहभाग घेतलेला आहे, उमेदवारी अर्ज दाखल केलेला आहे.
आणि कायद्याप्रमाणे त्यांना उमेदवारी अर्ज दाखल करते, त्यामुळे आमचे काय ऑब्जेक्शन असायचं काय कारण?
तरी सुद्धा ज्या अजितदादांकडे सहकारी संस्था अनेक आहेत त्यांच्यावर त्यांच्या नेतृत्वाखाली संचालक मंडळ काम करते, पण तरी सुद्धा माळेगावमध्ये त्यांनी स्वतः प्रत्यक्ष अर्ज भरलेला आहे. धसका घेतलाय असं वाटतंय?
आता हे सगळे प्रश्न उत्तर त्यांना विचारा, आम्ही कसं सांगणार?
पण अजितदादांकडून सातत्यानं म्हटलं जातंय की तुमच्या वयाबाबत उल्लेख केला जातोय की कारखान्यात काम करणारा माणूस धडधाकट असावा असं त्यांनी एक परवा मेळावा घेतला त्यामध्ये म्हटलेलं होतं. तुमच्या वयाबाबत सातत्यानं बोललं जातंय काय?
हे बघा, हे सगळा गमतीचा खेळ आहे. लोकसभेची विधानसभेची निवडणूक होती त्यावेळेला माझं वय चालत होतं. माझ्याकडे येऊन सांगितले की आम्हाला मदत करा, त्यावेळेला वय दिसलं का? आणि आता त्यांच्याबरोबर जर आम्ही पॅनल केलं असतं, वयाचा प्रश्न आला असता का? हे सोयीस्कर सगळे.
अण्णा, त्यांच्याबरोबर पॅनल करायचा प्रश्न येतोय. तुम्ही म्हणतायत की पॅनल केलं असतं तर हे, पण अजूनही चर्चा सुरू आहे माळेगावच्या कार्यक्षेत्रात की अजूनही युती होणार आहे, कारण दोघांकडून प्रयत्न सुरू आहेत, त्यामुळे उमेदवार जाहीर केले जात नाहीत.
बघा, आमचा काय प्रयत्न नाही, आम्ही आपलं लोकांच्या पुढे जाणार, मतं मागणार. तुम्ही मला सांगा की ते मंडळी येऊन सांगतायत मला की तुम्ही चेअरमन व्हा, 5 वर्ष राहा, तुमची माणसं तुम्ही निवडा, आमची माणसं तुम्ही आम्ही यादीत होतो त्यातले तुम्हीच निवडा, 5 वर्षे कारभार तुम्ही करा. तरी मी त्यांना नकार देतो की मला तुमच्याबरोबर यायचं नाही, मला कारखाना वाचवायचा आहे. तो 20,000 माझा प्रपंच आहे, ते वाचवण्यासाठी या सगळ्या गोष्टीचा त्याग केला.
अण्णा, कारखाना वाचवायचा पण नेमका कोणापासून? कारण ते सातत्याने सांगतायत आम्ही 5 वर्षात चांगला भाव दिलाय ऊसाला, चांगला कारभार केलाय, कारखान्यावर जे कर्ज आहे ते जवळपास फेडलेले तुमच्या काळातलं, मग कारखाना नेमकं वाचवायचा आहे कोणापासून?
ते बोलतात वेगळं, करतात ते, तशी वस्तुस्थिती नाही.
आता कर्ज काढल्याशिवाय ते पैसेच कुठले देऊ शकत नाही. इतकी वाईट अवस्था कारखान्याची करून ठेवलेली. आणि हे सभासद जाणून आहेत, सभासद समजून घेतले की काय कारखान्याची अवस्था काय.
कर्ज किती आहे नेमकं कारखान्यावरती? कारण त्यांनी एक उल्लेख होतोय सातत्यानं की पतसंस्थेची ठेव कारखान्याकडे ठेवायला लावली आहे आणि दुसरीकडे चर्चा आहे की कारखान्याला पैसे कमी पडतात म्हणून पतसंस्थेकडून ते कर्ज घेतलेले.
याचा असं आहे की कुठलाही साखरधंदा असा आहे की ज्या वेळेला साखरेचं एक पोतं तयार होतं ते गोडाऊनमध्ये ठेवलं जातं आणि किमतीच्या काही वेळेला 85% 90% त्याच्यावरती कर्ज मिळतं. ते त्याने कर्ज उचलले आणि शिवाय पतसंस्था काढली, म्हणजे कसा व्यवहार कारभार आहे. त्या कारखान्याच्या कामकाजासाठी पतसंस्थे बँकेचं कर्ज घेतलं, पोत्यावरची उचल असते, त्यानंतर पूर्ण हंगामी कर्ज घेतलं आणि शिवाय पतसंस्थेचे पैसे घेतले, म्हणजे कारभार कसा आहे.
आता कारखान्यात एकंदर चर्चा आहे की गेल्या 5 वर्षात चांगला उत्तम कारभार केल्याचं अजितदादा सांगतायत. तुम्ही सांगतायत की कारखान्यामध्ये सर्व काही आलबेल नाहीये. नेमकं काय जाणवतंय तुम्हाला? कारण सातत्यानं असा देखील आरोप होतोय की काका 2.5 वर्ष 5 वर्ष संचालक म्हणून होते, पण त्यांनी कधी संचालक मंडळाच्या मीटिंगमध्ये त्यांच्या संचालकांनी कधी ठोस आवाज उठवला नाही आणि तुम्ही तर कारखान्याकडे फिरकलाच नाही 5 वर्ष.
त्याचं कारण असं आहे की आम्ही ज्या वेळेला कारभार पाहतो त्यावेळेला प्रत्येक विषयाला ती मंडळी याची ठरावाची नोंद करायची, म्हणजे विरोध करायची, आम्ही ते नोंदवून घेत होतो आणि कारखान्यात अडथळा निर्माण करण्याचा प्रयत्न करत होतो. आम्ही म्हटलं कारखान्यात बाबा ह्यासाठी हे करायचे, ऊस कुठे करायचे, आणि त्याच मंडळीने आम्ही उभ्या केलेल्या कारखान्यात 15 लाख ऊसाचं कशी केलं, 15 लाख ऊस टनाचं कशी केलं, कसं झालं, कारखाना उभा केला म्हणून झालं. त्यामध्ये सगळा विरोध असायचा. आम्ही ठरवलं त्यांना कारभार करून द्यायचा, त्याला विरोध करायचा नाही, त्याला काय बोलायचं, आम्ही केला नाही. मग आम्ही नियमाप्रमाणे रजेचा अर्ज पाठवत होतो, रजा घेत होतो, त्यांनी ते रजा आमची मंजूर केलेली आहे, त्या प्रोसिडला ठराव केलेला आहे, कायद्याप्रमाणे सगळे आम्ही रजा काढलेली आहे.
मागील काही दिवसांपासून किंवा वर्षांपासून माळेगाव सहकारी साखर कारखाना सारखा चर्चेत होता. म्हणजे मग 11 गावं जोडण्याचा प्रश्न असेल, एक्सपान्शनचा प्रश्न आहे. सातत्यानं नेमके काय काय घडामोडी घडल्या 5 वर्षात, तुम्हाला कोणत्या प्रकर्षानं जाणवतात जे अजित दादांच्या नेतृत्वाखाली संचालक मंडळाने त्या चुका केलेल्या आहेत?
सगळ्या चुका आहेत, काय काय सांगायचं तुम्हाला, ते यादीच होईल.
त्यातल्या प्रमुख कोणत्या?
आता बघा, ते 11 गावं जोडायचं, हे ती जी जनरल मिटिंग आहे त्या का संस्थेचं सुप्रीम कोर्ट असतं, सुप्रीम कोर्टासारखे त्याला अधिकार असतात, त्याचा अधिकार डावलून खोटं प्रोसिडिंग दिलेलं, खोटं प्रोसिडिंग लोकांना पाठवलं, लोकांनी ते खोटं प्रोसिडिंग नामंजूर केलं, त्यांच्याकडून लिहून घेतलं की आम्ही हे करणार नाही म्हणून. इतके नामुष्की ओढवणारा माळेगाव कारखाना हा फक्त महाराष्ट्रातला एकमेव कारखाना आहे.
अशी देखील चर्चा आहे, असं म्हटलं जात आहे की ह्या 2.5 वर्षामध्ये कारखान्याला जवळपास 4 ते 5 चेअरमन होते. म्हणजे चेअरमननी घेतलेला निर्णय जो आहे तो सर्व संचालकांना म्हणजे जवळपास जे 4-5 मुख्य जे आहेत स्वतःला म्हणवणारे त्यांना तो निर्णय पटला तरच तो पुढे जात होता. किती नुकसान झालंय या सगळ्या प्रक्रियेमुळे सभासदांचं?
आज कारखान्याला पैसे नाहीत म्हणजे नुकसान झालेलं आहे. तुम्ही सांगा, आता साखर 3800, आता त्या पहिले आमची साखर 42 रुपयाने विकली, काय साखर 38 रुपयाने विकलेली. वास्तविक पाहता आम्हाला आता 3800 ते 39 रुपये भाव मिळणं अपेक्षित आहे. पण आता 3200 3300 पैसे त्याला बँकेचं कर्ज काढतात, पुढचे पैसे कशातनं देणार? साखर शिल्लक आहे म्हणतात, त्याच्यावरती कोट्यवधी रुपये कर्ज आहे. आम्ही ते सगळं माहिती तुम्हाला देणार आहे.
कारखान्यामध्ये संचालकांकडून काही म्हणजे दलाली केली जाते असं म्हटलं जात होतं, आरोप होत आहे तसा लोकांकडून की त्यांच्या संबंधित जे ठेकेदार आहेत, संबंधित जे लोक आहेत त्यांच्याकडून सप्लायरकडून माल घ्यायचं देखील गैरव्यवहार झालाय असं वाटतंय कारखान्यामध्ये तुम्हाला?
तेव्हा का आमचं संचालक म्हणजे येऊ द्या, आम्ही चौकशी लावू आणि मग तुम्हाला पाणी पाणी दूध का दूध सांगू.
अजितदादांनी आता जाहीर केलेलं आहे पॅनल करायचं आहे, कारण दुसरीकडे तुम्ही रिस्पॉन्स देत नाहीत असं त्यांचं म्हणणं आहे आणि बैठका सुरू केलेल्या आहेत.
तेव्हा का रिस्पॉन्सचा संबंधच नाही ना. त्याची काय आमची पार्टी कधी एक नाही, आम्ही कधी विचाराने एकही एक नाही. आमचं 25 वर्ष झालं साखर कारखान्यात झगडा चालू आहे, त्याचं पॅनल आमचं पॅनल चालूच आहे. आम्हाला नवीन नाही, त्यांना नवीन नाही. आता त्याला का म्हणजे आम्हाला गुढी वाढली, आमची गरज वाटते, आम्हालाच काय कळणार.
लोकसभेमुळे विधानसभेमुळे वाढले असं वाटतं.
हे बघा, लोकसभेचं विधानसभेचं ते राजकारण हा पोटापाण्याचा प्रश्न आहे. इथनं बघा, कारखान्यात कधी बोललं नाही आपण एकत्र येऊ करू, कधी बोलले नाही. आता का जाणीव झाली आहे?
अण्णा एक सांगा मला की कारखाना सध्या निवडणूक सुरू आहे, तुम्ही घोंगडी बैठका घेतायत, तसं राष्ट्रवादी देखील घोंगडी बैठका घेत आहेत, तुमचे उमेदवार अद्याप जाहीर झालेले नाहीत, नेमकं काय कारण आहे? कारण तुम्ही फिरताय सगळीकडे, तुमची भूमिका पोहोचवताय, पण उमेदवार मात्र जाहीर केलेले नाहीत.
आमचे उमेदवार तयार आहेत, परंतु आमचा उमेदवार बघितला की त्याला शोधून काढायचं, त्याचा भाव कुठे नोकरीला आहे, कुठे अधिकारावरती आहे, त्याचा पाहुणा कुठे आहे, त्याला दमदाटी द्यायची, त्याला फॉर्म काढ लावायचं म्हणायचं, नाहीतर तुझी चौकशी लावतो, बदली करायला लावतो. आता राज्याचे दोन मंत्री बारामतीत बसू दे, लोकांच्या मुलाखती घेतात, लोकांना सांगतात तुम्ही इकडे जा तिकडे जा, त्याला दम द्या, ऐकत नसलं आम्हाला सांगा, आपण त्याच्या बदल्या करू. अशा पद्धतीचं दमदाटीचा प्रकार चालू आहे. सर्वसामान्य माणसं त्या त्या दमदाटीला लक्षात आलं का की दाद देणार नाही.
आणि हे दमदाटीचं प्रत्येक तुम्हाला निकालात कळेल.
अण्णा, कोण मंत्री आहेत? अजितदादा एक असतील आणि दुसरे मंत्री कोण आहेत नेमके?
दत्ताभाऊ भरणे ते काही वेगळं आहे का कोणी? हे तिकडे गेले छत्रपतीला, ते छत्रपती इकडे आले, देवाणघेवाण आहे त्यांची, चालू असू शकतो.
पण मग सभासद या दबावापुढं, या दमदाटीपुढं, दडपशाहीपुढं टिकाऊ तुमच्या बाजूने देतील असं वाटतंय तुम्हाला?
100% सभासदाला त्यांचा प्रपंच महत्वाचा आहे. त्यांच्या ऊस पिकवलेल्या ऊसाला चांगला भाव मिळून आम्हाला दोन पैसे प्रपंचाला कसे उपयोगाला येतील हा पाहणारा माळेगावचा सभासद आहे आणि त्या दृष्टिकोनातून तो योग्य तो निर्णय घेतल्याशिवाय राहणार.
अण्णा, शेवटचे दोन प्रश्न आहेत. माळेगाव सहकारी साखर कारखान्याच्या कार्यक्षेत्रात प्रकर्षानं निरा नदीच्या प्रदूषणाचा प्रश्न गंभीर आहे, कारण अजितदादांनी देखील एक मध्ये दोन मिटिंगा झाल्या, त्यामध्ये सांगितलं होतं की निरा नदीच्या प्रदूषणाला मी एकटा जबाबदार नाहीये, आणि त्यानंतर मात्र त्यांची भूमिका बदललेली आहे. आता निरा नदीच्या प्रदूषणासाठी त्यांनी दोन ETP plant लावणार आहे माळेगावच्या कार्यक्षेत्रात असं ते म्हटलेलं आहे माळेगाव गावामध्ये. कसं बघता, निरा नदीचं प्रदूषण खरंच तेवढा गंभीर प्रश्न आहे का आणि तो थांबवता येऊ शकतोय का?
बघा, निरा नदीच्या पाण्याचा प्रश्न जो आहे तो निरेपासून ते पाण्यात घाण सोडली जाते. पॉलिकेम असेल, सोमेश्वर कारखाना असेल, फलटणचा श्रीराम असेल, दूध संघ असेल, फलटणचं घाण पाणी असेल, बाकीचे घाण पाणी असतील, हे सगळे नदीत सोडले जातात. हे थांबवलं पाहिजे आणि शासनाची जबाबदारी आणि शासनाचं आहे. आणि माळेगाव कारखाना त्यांच्या मतदारसंघात आहे, त्यामुळे त्यांनी माळेगाव कारखान्याच्या सभासदांचं होणारं नुकसान थांबवायची त्यांची जबाबदारी, त्यांनी त्याचा विचार केला पाहिजे. केला नाही त्यांनी, नुसते आश्वासन दिले, त्याचं वाईट वाटतंय आम्हाला.
शेवटचा प्रश्न की कारखान्याची निवडणूक होते, तुम्ही लोकांपर्यंत पोहोचताय, काय भूमिका मांडताय लोकांपर्यंत, लोकांमध्ये काय जागृती आहे, तुम्हाला कसं पाहायला मिळतंय?
गेले 40-45 वर्षात आम्ही जे लोकांच्या पुढे काम केलेलं आहे त्याचा फायदा लोकांच्या प्रपंचाला झालेला आहे. तो मुलांच्या शिक्षणात असेल, शेतीच्या उत्पन्नात असेल, निरनिराळ्या गोष्टीत त्याचा जो फायदा झालेला आहे ते ते लोक समजून आहेत, जाणून आहेत. त्यांच्या हातात का पाच वर्ष कारभार देऊन बघितला म्हणतात, जे काय तिथं त्यांच्या लक्षात आलं त्याच्यावरून त्यांनी निर्णय बदलले ते ठरवले नसते. कारण आपल्या नेत्याने अजित पवारांनी मग आमच्या मतदारसंघात कोणी सर्वे करणार, 2 वेळा माळेगाव कारखान्याच्या कार्यक्षेत्राचा सर्वे केला, तो त्यांच्या उलटा गेला आणि म्हणून त्यांना वाटतं की आपल्याला अडचण आहे, म्हणून ते आमच्या मिळते जुळते घ्यायचा प्रयत्न करतात. नाही तर इथं मग कधीच नाही. 40 वर्षात आम्हाला कधी विचारलं नाही, कधी बोलले नाही.
याच अनुषंगाने एक प्रश्न आहे की तुम्ही नीरा नदीच्या, माफ करा, जे निवडणूक निर्णय अधिकारी आहेत ते बदलायचं घाट घातला तुम्ही. निवडणूक निर्णय अधिकारी बारामतीचे प्रांताधिकारी होते, ते काम करणार होते, पण निवडणूक निर्णय अधिकारी बदललेले आहेत. नेमकी कशाची भीती वाटली, कशाची शक्यता वाटली तुम्हाला?
बघा, हा तुमचा गैरसमज आहे. त्यांनी छत्रपतीची निवडणूक अगोदर लावली, ते तिथं छत्रपतीची निवडणूक निर्णय अधिकारी म्हणून गेले, त्यांची ते प्रक्रिया संपायला वेळ होता म्हणून शासनानं वेगळा अधिकारी केला. याच्याविषयी बाकी काहीच नाही.
आता ते सांगतायत की सर्वपक्षीय पॅनल आहे, आपल्याकडे कोण कोण असणार आहे? कारण उद्या sharad pawar गटाची देखील बैठक होती, पवार साहेब स्वतः त्यांचे उमेदवार किंवा त्यांची भूमिका स्पष्ट करणार आहेत. तुमच्याशी तुम्ही एक युती करणार आहात का त्यांच्याशी, नेमकं काय?
हे बघा, सहकारामध्ये पक्षीय राजकारण आणलं तर तो सहकार टिकत नाही, राहत नाही. जिल्हा बँक आहे का तिथं पक्षाचं बॅनर आहे? लक्षात आलं का? महाराष्ट्र राज्य बँक आहे का पक्षाचं बॅनर? निराळे साखर संघाचा उद्योग आहे, निराळे आहे का पक्षाचं बॅनर? साखर संघात पक्षाचं बॅनर आहे का? हा धंदा आहे, धंदा म्हणून सगळ्यांनी बघितलं पाहिजे, धंदा म्हणून त्याकडे लक्ष दिलं पाहिजे. तिथं जर तुम्ही पक्षीय राजकारण आणलं तर तो धंदा चालणार नाही.
तुम्ही आता एक व्हिडिओ दाखवलात, नेमकं काय होतं व्हिडिओ तो?
व्हिडिओ म्हणजे कारखाना ते चालवत असताना त्याचा जो साखरेचा पाक आहे तो खाली सांडून, लक्षात आलं का, गटरात वाहून जाताना त्याचा व्हिडिओ होतो आहे.
असाच प्रकार तुमच्या काळात देखील होतोय असा त्यांचा आरोप होता, केला होता त्यांनी.
आम्ही तुम्हाला सांगितलं ना की आपण ज्या वेळेला कारखान्याचं एक्सपान्शन केलं, नवीन मशिनरी बसवली, त्यावेळेला काही दिवस थोडे दिवस त्रास झाला, पण ज्या ज्या गोष्टी आमच्या सुरुवातीला बसवलेलं ते सेट करायला वेळ लागला, थोडं नुकसान झालं, आम्ही नाकारत
त्यासाठी VSIची टीम आली आणि दुरुस्त केलं असेल.
नाही. ते सगळे खोटे आहे. त्यांनी VSIची टीम बोलवली होती, त्यांनी मोज कंपनी त्याला बोलवलं होतं, ह्याच्या कंपनीला बोलवलं होतं, थर्मेस कंपनीला बोलवलं होतं की आम्ही बसवलेली मशिनरी बरोबर काय का नाही, प्रोजेक्ट रिपोर्ट पण केले का नाही, याची सगळीच तपासणी त्यांनी करून घेतली. त्यांनी सांगितलं हे सगळं ओके आहे, म्हणून त्यांचा तो प्रयत्न आम्हाला दोष द्यायचा थांबला.
आता नेमकं निवडणुकीत काय असणार आहे, काय चित्र तुम्हाला पाहायला मिळतंय? 22 ते 24 तारखेला काय निकाल राहील?
चिवची काय लोक ज्याच्याकडे फायदा आहे त्याला मत देतात, ते सत्ता ते राजकारण ते बघणार नाही.
दादा तर म्हणतायत मी सगळी यंत्रणा वापरणार, वर्गणी करायची गरज लागणार नाही निवडणुकीसाठी, मी सर्व यंत्रणा वापरणार. तुम्ही यंत्रणा वापरणार आहे का तशी?
हे बघा, त्याच्यावर तुम्ही समजून घ्या, त्यांची वाटचाल पलीकडे आम्ही काय उघड बोलायची गरज नाही.
24 तारखेला निकाल.
एखाद्या वेळेला आम्ही जर तिथं निवडून गेलो, चौकशी लावू, सगळं उघडं पडेल म्हणून त्यांचा प्रयत्न असेल आम्ही येऊ नाही म्हणून.
खूप खूप धन्यवाद. हे होते chandrarao taware. त्यांनी सांगितलेले की जर आम्ही सत्तेत आलो तर त्यांनी संचालक मंडळाने केलेल्या गैरकारभाराचा पितळ उघड पडू नये म्हणून कदाचित अजितदादांनी या निवडणुकीकडे लक्ष घातले. कॅमेरामॅन तेजस मी वसंत मोरे, Mumbai Tak, बारामती.